नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीसाठी महायुतीने केली जय्यत तयारी. लाडक्या बहिणींना विशेष निमंत्रण. 40,000 पाहुणे, 22 राज्याचे येणार मुख्यमंत्री. महायुतीचा मुख्यमंत्री कोण होणार यावर अद्याप शिक्कामोर्तब झालेले नसले तरी शपथविधी 5 डिसेंबरला होणार असून त्याची जय्यत तयारी राज्यातील महायुती सरकारने केलेली आहे. आझाद मैदान हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या कार्यक्रमाला लाडक्या बहिणींना विशेष निमंत्रण देण्यात येणार आहे. तब्बल 40,000 निमंत्रित जणांची उपस्थिती असेल असे महायुतीच्या मंत्रालयीन सूत्राकडून सांगण्यात आले. महायुतीच्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीच्या सोहळ्याचे महानियोजन करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीसाठी जवळपास 40,000 जणांची उपस्थिती असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा व सर्व केंद्रीय मंत्र्यांना उपस्थित या ठिकाणी राहणार आहेत. तसेच 22 राज्याचे मुख्यमंत्री देखील या कार्यक्रमाला खास करून उपस्थित राहणार आहेत. आझाद मैदान 13 विशेष ब्लॉकमध्ये लोकांच्या बसण्याची व्यवस्था असणार आहे. यामध्ये 3 स्टेजची उभारणी केली जाणार आहे. एक मुख्य स्टेज आणि 2 त्याच्या आजूबाजूला छोट्या स्टेजची उभारणी केली जाणार आहे. विविध धर्माचे संत महंत भाजपसहित राज्यातील मुख्यमंत्र्यांची यात उपस्थिती असेल. संत महंतासाठी वेगवेगळ्या स्टेजची उभारणी केली जाणार आहे. खासदार आणि आमदारासाठी देखील वेगळी आसन व्यवस्था केली जाणार आहे. महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्यासाठी देखील एक वेगळी आसन व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे. निर्मला सीतारामन आणि विजय रुपाणी महाराष्ट्रासाठी भाजपचे निरीक्षक म्हणून या ठिकाणी येणार आहेत. भाजपाने गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी व केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची महाराष्ट्राचे केंद्रीय निरीक्षक म्हणून नियुक्ती केलेली आहे. हे केंद्रीय निरीक्षक मंगळवारी राज्यात येणार असून 4 डिसेंबरला भाजपचा गटनेता निवडला जाणार आहे. भाजपाच्या केंद्रीय निरीक्षकाच्या उपस्थितीत विधिमंडळ पक्षाची बैठक होणार आहे. त्यासाठी केंद्रीय निरीक्षक मंगळवारी मुंबईत दाखल होतील. भाजपाच्या नवनिर्वाचित आमदारांचे या भेटीकडे डोळे लागले आहे. आझाद मैदानावर शपथविधी सोहळ्याची मात्र जय्यत तयारी महायुतीने केलेली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.